नमस्कार. पायी चालणे हा अतिशय चांगला व्यायाम आहे. पायांचे स्नायू कमकुवत झाल्यामुळे नंतर पुनर्वसन व कितीही व्यायाम केले तरीही ते बरे होण्यास बराच वेळ लागतो. म्हणून चालण्यासारखा नियमित व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. आपले दोन पाय हे एक प्रकारचे खांब आहेत, जे मानवी शरीराचे संपूर्ण भार सहन करतात. मजेची गोष्ट म्हणजे माणसाच्या 50% हाडे, 50% स्नायू दोन पायात असतात. मानवी शरीरातील सर्वात मोठे व मजबूत सांधे हाडे देखील पायामध्ये असतात. मजबूत हाडे, मजबूत स्नायू, लवचिक सांधे लोह त्रिकोण बनवतात, जो सर्वात महत्त्वाचा भार वाहतो, म्हणजेच मानवी शरीर. 70% मानवी क्रियाकलाप व व्यक्तींच्या जीवनातील ऊर्जा बर्न दोन पायांनी केली जाते. पाय हे शरीराच्या हालचालीचे मुख्य केंद्र आहे. दोन्ही पायांना मिळून मानवी शरीराच्या 50% नसा, 50% रक्तवाहिन्या आणि 50% रक्त त्यामधून वाहत असते. हे शरीराला जोडणारे सर्वात मोठे रक्ताभिसरण नेटवर्क आहे. म्हणून रोज चाला. फक्त जेव्हा पाय निरोगी असतात तेव्हाच रक्ताचा प्रवाह सुरळीत होतो. त्यामुळे ज्यांच्या पायाचे स्नायू मजबूत असतात त्यांचे हृदय नक्कीच मजबूत मजबूत असते. वृद्धत्व पायापासून वरच्या दिशेने सुरू होते. एखादी व्यक्ती वृद्ध होते तेव्हा मेंदू व पाय यांच्यातील सूचनांच्या प्रसारणांची अचूकता ती व्यक्ती तरुण असतानाच्या तुलनेत कमी कमी होत जाते. म्हणून कृपया चालत जा. याशिवाय हाडांचे वंगण, कॅल्शियम कालांतराने लवकर नष्ट होते. त्यामुळे हाडे मजबूत होण्यासाठी चालत जा. धन्यवाद.